तर ए कडील रक्कम किती रुपये आहे? तर ए किती दिलेला आहे त्यांनी?
0.6.
0.6.
आपण ऍझ्युम करूया एक्स. बी किती दिलेला आहे?
2/5.
2/5.
मग 2/5 ला आपण भाग घालून किती येणार आहे आन्सर? 0.4.
0.4.
किती येणार आहे? 4 एक्स. म्हणजे मी आता हे तुम्हाला दाखवले की कसे आले 0.4 एक्स. म्हणजे ए कडे आहे 0.6 एक्स, बी कडे आहे 0.4 एक्स, बरोबर? आणि काय सांगतात ते? मग आपण काय करायचंय? 0.6 एक्स वजा 0.4 एक्स बरोबर किती येणार आहे? ह्याच्यातून हे वजा केले तर?
0.2 x.
0.2.
हा, 0.2 एक्स. हेच बरोबर 0.2 बरोबर किती रक्कम असणार आहे? 0.2 बरोबर 560 रुपये आहेत. 0.2 बरोबर किती रक्कम आहे? 560. म्हणजे एक्स बरोबर 560 डिवायडेड बाय 0.2.
60 भागिले 0.2.
आता 560 भागिले 0.2 च कन्व्हर्जन कसं करणार? जर हा पॉइंट मी काढला
28 येतो मॅडम.
हा शून्य शून्य, हा वरती जाणार पॉइंट काढलेला शून्य दोन. मग कसा भाग घालवणार? बे एक बे, बे दुनी चार, हातचा
बे चार, बे अठ्ठे 16.
280.
म्हणजे एक्स is equals to
2800.
2800 आला. एक्स is equals to 2800. इथपर्यंत बघा, पुढचं सांगते. काय सांगितलंय त्यांनी? ए कडे आहे 0.6 पट, बी कडे आहे 0.4 पट. तर जर बी पेक्षा ए कडे 560 रुपये जास्त आहेत, काय म्हणले ते? बी पेक्षा ए कडे जास्त 560 रुपये जास्त आहेत, तर ए कडील रक्कम किती आहे? तर बघा, 0.2 हा त्यांचा काय आलाय? फरक आलाय, बरोबर ना? 0.2 त्यांचा फरक आलाय, तर 560 रुपये आपली जास्त रक्कम आहे. 0.2 एक्स बरोबर 560 एक्स केलं तर हे तुम्हाला पक्षांतर कळलंय का? 560 point divided by 0.2, 560, 0.2 चा जो अपूर्णांकाचा जो पॉइंट आहे तो पॉइंट मी काढला तर वरती तो पॉइंट मधला शून्य गेला, खाली राहिले फक्त दोन. 56,000. हा 560च्या वरती शून्य गेला, 56,000 आले दोन आणि त्याला भाग लावला तर एक्सची व्हॅल्यू मला किती भेटलेली आहे?
18.
28,000. जर मला एक्सची व्हॅल्यू 28,000 भेटलेली आहे, A is equal to 0.6 x आहे.
A is equals to 0.6 आहे. 0.6 एक्स म्हणजे 0 मल्टिप्लाय बाय एक्स असा अर्थ होतो आणि B is equals to 0.4 x आहे, तर त्याचा अर्थ होतो 0.4 नी मल्टिप्लाय बाय एक्स. जर माझी एक्स ची व्हॅल्यू किती आहे? 0.6 मल्टिप्लाय बाय 28,000, मग माझी ए ची व्हॅल्यू येणार आहे. आणि माझ्याकडे जर बी 0.4 गुणिले 28, 2800, सॉरी, 28,000 नाही, 2800, तर माझी व्हॅल्यू काय येणार आहे? ह्यानी ह्याला मल्टिप्लाय, ह्यानी ह्याला मल्टिप्लाय केल्यानंतर इथे येणार आहे 1680 आणि बी येणार आहे 1120. तर त्यांनी काय विचारलेलं आहे मला? आपल्याला ए कडील रक्कम किती रुपये असणार आहे? ए कडची रक्कम किती आहे? 1680.
1680.
ओके. आणि बी ची पण रक्कम आपण काढली आहे, बी ची विचारलेली नाहीये, पण 2019 मध्ये बी ची रक्कम विचारलेली आहे. सेम क्वेश्चन आहे, फक्त 2019 ला बी ची रक्कम विचारली आहे आणि 2016 ला ए ची रक्कम विचारलेली. दिसतंय?
मॅडम, खालचा भाग दिसत नाहीये तो 0.6.
मॅम, हे अजून एकदा रिपीट करा ना प्लीज.
करते, एक मिनिट.
वरचं दिसत नाही मॅम.
एकूण रकमेपैकी ए कडे 0.6 पट आणि बी कडे 2/5 पट रक्कम आहे. जर बी पेक्षा ए कडे 560 रुपये जास्त आहेत, तर ए कडील रक्कम किती रुपये आहे? काय सांगितले त्यांनी? ए ची 0.6 एक्स पट आहे, बी ची किती आहे? 0.4 एक्स पट आहे. जर मी ह्या दोघांचा डिफरन्स काढला तर माझा डिफरन्स काय येणार आहे?
0.2.
मग 0.2 एक्स जर माझा ह्याचा डिफरन्स असेल तर 0.2 एक्स बरोबर 560 रुपये मी धरून चाललंय. 2 एक्स, 0.2 एक्स बरोबर 560. तर मी हे एक्स ची व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी हे इक्वेशन फॉर्म केलं, तर एक्स ची व्हॅल्यू मला किती भेटली इथे? 28,000.
2800.
2800 का 28,000?
सॉरी, 2800. ते मला थोडं मराठीमध्ये जमले होतं. 2800 म्हणजे 2800, 2800.
800.
चुकून तोंडातून आला 28,000, 2800. ओके, एक्सची व्हॅल्यू किती भेटलीये? 2800. जर एक्सची व्हॅल्यू 2800 भेटतीये तर ए बरोबर 0.6 गुणिले किती आहे हे? एक्स आहे, बरोबर. एक्सची व्हॅल्यू आहे 2800. जर 0.6 आणि 2800 ला मल्टिप्लाय केलं तर किती आलं आपलं? 1680. हा, आणि बी नी 0.4 नी कशाला 2800 ला मल्टिप्लाय केलं तर आपलं आन्सर आलं 1120, 1120, बरोबर. तर आपले एच पण आन्सर 2016 ला, बी चा आन्सर आहे 2019 ला. ओके, हे सम दोन वेळा विचारले तर ह्या तुम्हाला विचारलं तरी पण ह्या टाईप मध्ये सम यायला पाहिजे. कळेल? कळलं? आता त्याच्या पुढचं सम घेऊया. क्वेश्चन नंबर 4 झालं इथपर्यंत?
Yes ma'am, yes ma'am.
Okay, question number 4. खालीलपैकी योग्य रूपांतर असणाऱ्या जोड्या कोणत्या? TET 2016 ला क्वेश्चन विचारले. ओके, आता बघा, पहिला अपर्याय आहे 7.75. 7.75 त्यांनी लिहिले 31/4. दिसतंय ना? एक 31/4 दिसतात ते?
Yes ma'am.
31/4. ते आता 2016 ला मी डबल अंडरलाईन केले तर हे 31/4. ब आहे 12.5. ओके, आणि अजून काय झालं? 12.5. अजून क आहे 28.25. ओके, अजून काय सांगितले? अजून सव्वा ड आहे 10 3/5. 10.3/5 अपूर्णांक, हा पूर्णांक आहे, 10 3/5 अपूर्णांक आहे, बरोबर. 103 डिवायडेड बाय भागिले 5, 103/5. आता मला सांगा, ह्या गणितामध्ये काय सांगितलंय? खालीलपैकी योग्य रूपांतर असणाऱ्या जोड्या. योग्य रूपांतर म्हणजे 7:45. 7:45 म्हणजे काय असतं, 12:30 म्हणजे काय असतं, हे तुम्हाला आधी माहिती असणं खूप गरजेचं आहे. 7:45 म्हणजे किती असतं?
मॅम, ते 12:30 12 नंतर डॉट आहे का?
नाही नाही, काय नाहीये, डायरेक्ट 12:50 असं आहे. डायरेक्ट म्हणजे 1250 असं आहे. ते आपल्याला कन्व्हर्जन करून बघायचंय कसं येतंय येतंय की नाही. आता आपण हे करूया. बघा, 7:45 पहिलं करून बघूया, अ जोडी करून बघूया की 7:45 ते म्हणतात की 31/4 बरोबर आहे का. तर बघा, 4 आणि 31 ला भाग घालवा, किती येते बघा बरं. 4 1 4, बघा 4च्या टेबलमध्ये 31 आहेत का, त्याच्यापेक्षा कमी संख्या तुम्ही डिवाइड करा आणि मला आन्सर सांगा ह्याचं.
चार सत्ते 28. चार सत्ते 28.
7.7.75 हे आन्सर येते. जर 4 आणि 31 ला भाग घालवला अशा पद्धतीने, 4 सत्ता 28, 31 मधून 28 गेले, किती उरले?
येस.
7.75 आलं मॅडम.
आओ, आलंय माझा आन्सर, पण हे समजेल ना तुम्हाला कसं भाग घालवलाय ते?
ते डायरेक्ट करून.
तीन राहिले, वरून घेतलं शून्य.
तीन राहिले.
हा.
परत चार सत्ते 28.
शून्य लावलं. चार सत्ते 28, दोन उरले, शून्य लावलं, 20, चार पंचे 20.
कळलंय का? म्हणजे मी तुम्हाला सांगते, ह्या पद्धतीने येते ना भाग घालवायला.
दोन.
मग आपला
हो, येते मॅडम, direct पण येते.
Yes ma'am.
हा हा, 7.75 माझ्याकडे आन्सर आहे, पण तुम्हाला सांगत होते मी की कसं आलंय. 7.75 म्हणजे 31/4 चा आन्सर आहे 7.75, म्हणजे हे 7:45 झालेत की, बरोबर का नाही?
7.75 करेक्ट आहे. Yes ma'am.
म्हणजे हे 7:45 झालेत, म्हणजे हे जोडी 7:45 बरोबर आहे.
येस येस, बरोबर आहे.
ओके. आता ब कडे जाऊया. ब काय सांगतात ते? 12:30.
12.5.
ब म्हणतंय की 12:30 काय आहेत? 12:50, बरोबर. 12:30 आहेत 12:50. जर मी ह्याचं कन्व्हर्जन असं केलं, 12:50 ला छेद 100 केले, काय केलं? छेद 100 केले, तर काय होणार आहे माझं?
12.50.
12.50, 12.50
मॅम, नोटबुक थोडं खाली घ्या.
सॉरी सॉरी, दिसत नसेल.
ते 1250 आहे मॅडम.
असं येईल का आपलं कन्व्हर्जन? 1250, 12.50 म्हणजे हे 12:30 आहे, म्हणजे ब पण पर्याय योग्य आहे.
योग्य आहे, बरोबर.
म्हणजे त्यांनी 50 असं सगळं सलग दिली व्हॅल्यू, आपल्याला कन्व्हर्जन करून बघायचंय त्यांनी बरोबर सांगितलंय की नाही सांगितलंय.
Yes yes madam.
मग ते आली आपली. जर आपण इथे 100 घेतले तर 100चं हे कळलं 12.50, म्हणजे 12.5 बरोबर, ब पर्याय बरोबर आहे.
मॅम, 100च का घेतलं?
बरोबर आहे.
आता तिसरा पर्याय बघूया. क पर्याय आहे 28.25. 28.25 ला त्यांनी काय लिहिलंय?
0.02.
0.025. 28.25 कसं पाहिजे आपलं? असं पाहिजे ना, 28.25 म्हणजे 28.25 असं पाहिजे ना 28.25.
28.25. हा.
पण त्यांनी लिहिलंय कसं?
0.25, 0 25.
म्हणजे हे आहे का जोडी योग्य?
नाही. नाही.
नाही. आणि ड, आता ड मध्ये त्यांनी दिलंय 10 3/5 च आन्सर येतंय 103 भागिले 5.
10
तर मला सांगा, ह्याचं कन्व्हर्जन कसं शिकवलंय मी त्या दिवशी?
53 53 53
दहा पाची दहा 50
50
हा,
अधिक 3,
53 छेद 5.
हा, 53 5.
म्हणजे ह्याचं कन्व्हर्जन येते 53/5. म्हणजे 103/5 नाहीये आपली जोडी, ही पण जोडी नाहीये.
हा. नाहीये.
म्हणजे आपले अ आणि ब आन्सर करेक्ट आहे.
नाहीये.
मग आपली जोडी योग्य पर्याय कोणता असणार आहे आपला? आता पर्याय मी दिलेले नाहीयेत.
3 आणि 4.
योग्य असणार आहे फक्त अ आणि ब जोडी, फक्त अ आणि ब जोडी.
करेक्ट असणार.
ओके, समजले हे कसं करायचे कन्व्हर्जनचं?
Yes ma'am.
Hello.
हा, बोला ना.
मॅम, ऑप्शन बी चा डाऊट होता. डिवाइड बाय 100 कसं काय घेतलं? 1250 divide by 100.
मग आपण 1000 का घेणार आहे? आपल्याला 12.5चं कन्व्हर्जन होतंय का बघायचंय तिथे.
ओके.
हा, आपल्याला बघायचंय होतंय. आता इथं आपण बघून डोळ्यांनीच सांगतोय की इथे कन्व्हर्जन होणार आहे का?
नाही.
चुकीचंच दिलंय ते, दिसताना दिसतंय, पण 12.5 आपल्याला माहितीये 12.50 असतं, ते काय असतं?
येस.
12.5ची व्हॅल्यू काय असते?
12.5.
12. हा, मग जर मी 1250 ला मी 1000 मध्ये कन्वर्ट केले तर बरोबर मला 12.50 येणार आहे, बरोबर का नाही?
12.5.
आता मी ह्याला काय कन्व्हर्जन केलं तरी माझा 28.25 येणार आहे का? नाही येणार आहे. आता ह्याला कन्व्हर्जन करून बघितलं तर माझं काय आलं? 53 पॉईंट आपण 5. म्हणजे हे योग्य जोडी आहे का? नाहीये. फक्त कन्व्हर्जन करून बघायचंय आपल्याला.
Yes ma'am, समजलं.
okay. आता असाच सेम क्वेश्चन 2019 ला विचारलाय, तो तुम्ही सॉल्व्ह कराल का?
Yes ma'am.
Madam, ते 1250 आहे ना मॅडम?
द्या तरी.
हा, धरा, 1250 आहे.
तिथं फक्त 12.5 विचारलंय.
अहो, 1250 नाही हो मॅडम, हे 1250 आहे ते.
मग आपण कन्वर्जन केलं की 12.5 ला 12.5 आलं की उत्तर.
शून्यला कन्सिडर करायचं नाही मॅम, फक्त 12.5.
हा, ठीक आहे, सॉरी, 12.5, पण हे शून्य असेल 50 तरी पण 12.5च होतं.
जसं की आपण 8 आणि 50 पैसे, आता 1.5 रुपये म्हणत असेल तर 1.5 पण लिहू शकतो, 1 रुपये 50 पैसे पण लिहू शकतो तसं.
हम्म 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 बरोबर. आज मॅडम, तुम्हाला एक्झॅक्टली डाऊट काय की हे 100 का लिहिलेत म्हणताय का तुम्ही?
नाही मॅडम, आता तिथं 12.5 एवढंच आहे, इथं 1250 आहे.
तेच मॅम, ते रूपांतर आहे.
अहो,
त्याच्यामध्ये पॉइंट नाहीये ना.
हे कन्व्हर्जन करतोय मॅडम आपल्याला.
1250 ला 100 ने भागल्यावर उत्तर 12.50 येतं. दोन खालचे एकक आणि दशक.
त्यांनी आपल्याला आपल्याला ऐका ना मॅडम.
मॅम, ते डेसिमल दशांश रूपांतर सांगा त्यांना मॅम.
मॅडम, हो, सांगते, एक मिनिट. आपल्याला त्यांनी क्वेश्चन सांगितलंय, खालीलपैकी योग्य रूपांतर करून त्यांचे योग्य जोड्या लावायच्यात. तर मला सांगा, त्यांनी दिले की 12.5, जर 12.50 आहे, जर 12.50 त्यांनी दिले की 12.5 आहेत म्हणतात, त्यांच्या भाषेमध्ये 12.5 म्हणजे 1250 असं त्यांनी लिहिले, तर मग मी कसं कन्व्हर्जन करणार आहे की मला 12.50 येणार आहे? जर मी इथं 100 घेतले, आपण त्या दिवशी शिकलोय की बाबा इकडचं असतात दोन घर, आपण काय येतो मागे येतो, दोन शून्य असले की, बरोबर ना?
हो. हो.
दोन घर आपण पाठीमागे येणार आणि 50च्या मागे पॉइंट देणार. म्हणजे 12.50, 12.50 किंवा 12.5 हे काय झालं आपलं?
हो मॅडम.
12.5 रुपये झालंय कन्व्हर्जन.
हो, कळालं मॅडम.
आता दुसरा क्वेश्चन घ्या, घरी सॉल्व्ह करा, नाहीतर इथं आन्सर सांगितलं तरी चालेल.
मॅडम, डच एकदा, अजून एकदा मॅडम.
खाली हा हा.
ड अजून एकदा थोडस व्यवस्थित समजून.
बर, 3 10 3 छेद 5. 10च्या खाली काय नसतो म्हणजे काय असतो? एक असतो. 10नी ह्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. 10नी 5ला गुणलं तर किती होतं? 10 पाची 50, अधिक 3 आणि एकाला गुणलं तर काय येतं? 3 1 3, आणि खाली 5 आणि एकाला गुणलं तर 5 आलं. 50 अधिक 3 आले 53 डिवायडेड बाय 5, म्हणजे 53 भागिले 5 हे आपलं मेन कन्व्हर्जन आहे. पण त्यांनी आन्सर मध्ये दिले 103 आणि 5, म्हणजे हे साफ साफ चुकलेलं उत्तर आहे. कळतंय का?
ओके.
हो मॅडम.
कळलं का हे कन्व्हर्जन कसं केलंय ते? म्हणून ड ऑप्शन आपला चुकीचा आहे. इथं जर त्यांनी 53.5 दिला असतं तर बरोबर आलं असतं ना?
बरोबर आहे का?
Okay ma'am.
आता अजून, आता बघा, इकडे बघा, आता हा झाला, ह्याच्यासारखाच प्रश्न दाखवते मी तुम्हाला. खालील पैकी दिसतोय ना क्वेश्चन? दिसतोय सगळ्यांना? सेम क्वेश्चन आहे, 2019 ला विचारलेला. दिसतोय का प्रश्न?
हो हो, दिसतोय.
Yes ma'am.
दिसतोय दिसतोय.
सेम क्वेश्चन आहे. कुठला कुठला? 8.75. 8.75 म्हणजे काय म्हणले ते? 75/4. म्हणजे त्यांनी म्हणतात ते की ते 75/4 काय आहे? 8.75. 25.5 म्हणजे म्हणतात ते किती? 25550, 25,550 भागिले 100 म्हणजे त्यांच्या भाषेत आहेत 25.5. आता 12.25, 12.25, 12.25 म्हणजे 12.250. तर बरोबर आहेत 12.25, डायरेक्ट त्यांनी दिले, बरोबर आहे ना 12.25?
करेक्ट आहे. Yes yes, correct.
10 3 छेद सॉरी, 10.3/10. आता मगाचं पण पर्याय तिथं दिले आहे का नाही?
करेक्ट आहे मॅम.
तर खालील पैकी योग्य रूपांतर असणाऱ्या जोड्या कोणत्या?
100.
आता करता का तुम्ही आता रफली हे गणित बघून थोडस पेजवरती, का घरी करता?
ते दोन आहेत की मॅडम, बरोबर.
8.75, 8.75 म्हणजे जर 4 आणि 75 ला भाग लावलं तर 1875 उत्तर येते, म्हणजे 8.75 येते, म्हणजे ते करेक्ट आहे.
येस.
हा, 25.5 चुकीचं आहे. 25.5 येणार आहे का? 2 शून्य पाठीमागे जावा, म्हणजे 50च्या पुढे नाही येणार आहे.
नाही.
आता दोन खरं म्हणजे आपलं मेन कन्व्हर्जन असं येणार 255.50. हे आहे का 25.5?
नाही. अ क ड करेक्ट आहे.
नाही. 25.5 कसे यायला पाहिजे?
2 5 5.
25 असं ना?
25.50 किंवा
500.
50
5.
500.
असं यायला पाहिजे ना?
25.5 किंवा 25.50.
असं यायला पाहिजे ना 25.5.
Yes yes.
Okay, मग 12.25 कसं दिलंय? बरोबर दिलंय त्यांनी, बघता क्षणी कळतंय 12.25 आहे. 10 3/10. सर मी मगाशी तुम्हाला कन्व्हर्जन सांगितलं तसं कन्व्हर्जन करा, ही जोडी येते का बघा बरं, ट्राय करा जस्ट.
100 अधिक 3 छेद 10, 103. 100 अधिक 3.
10 एक 10 एक 10, 10 अधिक 3 103 डिवायडेड बाय 10, तर करेक्ट आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक क, ड आणि अ हा काय आहे? बरोबर आहे. ब पर्याय चुकीचा आहे. 2019 ला हा प्रश्न विचारलेला आहे. रूपांतर, योग्य रूपांतर असणाऱ्या जोड्या, फरक, हे सगळं तुम्हाला, लहान मोठा अपूर्णांक कोणता, अजून काय, एकूण माधवरावांकडे रकमेचा एकूण भाग, असे गणित तुम्हाला कळली का थोडी आयडिया की कशा प्रकारे अपूर्णांकावरती गणित विचारू शकतात?
चढता क्रम, उतरता क्रम.
अशा ह्या गणितांमध्ये कालच्या कन्सेप्टमध्ये ओव्हरऑल थोडासा पार्ट मी सगळा अपूर्णांकांचा कंप्लीट केलेला आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही डाऊट्स असतील असं मला वाटत नाही, पण तुम्ही सरावाने जरासं प्रयत्न करून करून थोडंसं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. आता हेच टाईपमध्ये तुम्हाला गणित येणार आहेत, ह्याच्यामधून मी एवढे गणित तुम्हाला शोधून काढले. अजून एक गणित आहे 2/7, दिसतंय ना गणित? ते सोडवायला लागेल आपल्याला. इथपर्यंत डाऊट आहे का काय? आपण आता क्वेश्चन नंबर 6 घेऊया. क्वेश्चन नंबर 6 आहे 2/7 व 3/5 या दोन संख्यांची दरम्यानची सर्वात मोठी संख्या खालील पर्यायातील कोणती? 3/4, ए आहे 3/4, बी आहे 5/9, सी आहे 4/11 आणि डी आहे 2/3. तर हे जरा होमवर्क कराल का? का सांगू आत्ताच? एक तुम्हाला आयडिया देते, आयडिया करून बघा. आयडिया काय देते?
हिंट द्या मॅम.
हिंट देते. हा, ह्याच्या व्हॅल्यूज काढून घ्या. काय करा, ह्याचे व्हॅल्यूज काढून घ्या. आणि 2/7 आणि 3/5, 2/7 ची आधी व्हॅल्यू काढा भागाकाराने, किती व्हॅल्यू येते बघा. 3/5 ची पण भागाकाराने व्हॅल्यू काढा, किती येते ती बघा. आणि त्या व्हॅल्यू येणार, त्या दोन व्हॅल्यू येणार आहे त्यांच्यामध्ये, त्यांच्या दरम्यानची सर्वात मोठी संख्या मी सांगते तुम्हाला लगेच. 2/7 म्हणजे 0.28 भाग घालवल्यानंतर येते. 3/5 म्हणजे 0.60 भाग घालवल्यानंतर हे आन्सर येते. तर मला सांगितले की ह्या दोन संख्यांच्या दरम्यान, दरम्यान म्हणजे मधली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे खालील पर्यायामधली. तर त्यासाठी मला सगळ्या जे पर्याय आहेत त्यांचं मला कन्व्हर्जन करायला लागेल की साध्या ह्याच्यामध्ये 0.75, 0.55, 0.36 आणि 0.66. नंतर ना तुम्ही मगअप करा की मी नक्की काय केलं इथं, ह्याला भाग घालवल्यानंतर ह्या व्हॅल्यूज आलेल्या आहेत. आता मला बघायचंय की 0.28 आणि 0.6 मध्ये सर्वात मोठी संख्या कोणती, तर 60च्या पुढे जाते ना 75, म्हणजे 75 ही संख्या नाहीये.
मग 60 66 पण ही संख्या नाहीये, कारण मोठी आहे.
नाहीये.
66 60पेक्षा मोठी आहे. आपल्याला ह्या दोघांच्या मध्ये दरम्यान मोठी संख्या.
0.55.
मग आता 0.55 ही आपली दरम्यानची मोठी संख्या आहे. समजलं? टीईटी ला 2016 ला हा प्रश्न विचारलाय. म्हणजे 2016 ला किती प्रश्न बघितलेत, बघितलं का आपण? 4 क्वेश्चन बघितले 2016 ला विचारलेले. समजलं हे गणित दरम्यानची संख्या काढायची?
हो मॅडम, ते थोडीशी स्क्रीन खाली घे ना, ते यायचंय बघून.
ओके. ओके.
खालचं दिसत नाही म्हणून थोडस वर.
अशा प्रकारे तुम्हाला गणित येतील. त्या लेक्चरमध्ये आपण दुसरा चॅप्टर घेऊया. या प्रकारे अपूर्णांक झालाय. ओके, सो आजचं लेक्चर आपण इथे थांबूया. शेख सर, माझं झालेलं आहे. So good night all of you. मी आता लेक्चर संपवते. Okay Shaikh sir?
Okay ma'am.
Okay okay madam, no problem.
Okay, ठीक आहे.
शेख सर.
बोला.